बेवनूर तालुका जत येथील तुकाराम रामहरी नाईक यांच्या शेतातून जाणाऱ्या विद्युत वाहिनीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन डाळिंब बागेसह ठिबक सिंचन आणि शेती साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. गतवर्षी याच ठिकाणी शॉर्ट सर्किटने नुकसान झाले होते. या नुकसानीत 3 शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अंदाजे 10 लाखाचे नुकसान झाले आहे. ही घटना शनिवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. महावितरणला वेळोवेळी शेतकऱ्यांनी निवेदन देऊनही दखल न घेतल्याने हा प्रकार घडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, बेवनूर येथे दुपारी 3 वाजता तुकाराम रामहरी नाईक यांच्या शेतातील 1.5 एकर ऊस आणि 1 एकर डाळिंबाची बाग विजेच्या विद्युत वाहिन्यांमध्ये स्पार्किंग झाल्याने बागा होरपळून खाक झाल्या आहेत. गतवर्षीसुद्धा अशाच प्रकारे नुकसान झाले होते. त्याबाबत महावितरणने पंचनामा केला होता आणि कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नव्हती. आजही अशीच घटना घडल्याने लाईटची स्पार्किंग होऊन बहरलेली डाळिंबाची बाग आणि 3 महिन्यांचा खोडवा ऊस याचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. वेळेवर पंचनामा करून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी तुकाराम नाईक यांनी केली आहे. गेली 3 वर्ष याच ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे अशा प्रकारचे नुकसान होत आहे. याबाबत महावितरणला वारंवार लेखी निवेदन देऊनही कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. आज तर प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर दुसरे शेतकरी बसवेश्वर कुंभार चोरमुले यांचेही नुकसान झाले आहे. ही आगामी बातमी समजतात वसंत देवकर, अरुण जाधव, शंकर पारेकर, मदन नाईक, विजयकुमार नाईक, डॉक्टर सुधीर नाईक, प्रवीण वाघमोडे, श्रेयश नाईक, विद्युत मंडळाचे कर्मचारी वायरमन चव्हाण यांनी पाहणी केली.